शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांचा कोकण दौरा नुकताच पार पडला. chiplun चा दौरा आटपल्यानंतर माननीय उद्धवजी, विनायक राऊत साहेब खासदार, त्याचप्रमाणे भास्करजी जाधव आणि शिवसेनेचे असंख्य नेते शिवसेना पक्षप्रमुख यांना वंदे भारत या ट्रेनला सोडण्यासाठी khed रेल्वे स्थानकात आलेले होते. असं असताना खेडच्या शिवसैनिकांनी एकत्रित येऊन त्यांचं स्वागत केलं आणि स्वागत करत असताना युवा सेनेचे जिल्हाप्रमुख अजिंक्य मोरे हेही घोषणा देत होते, बाकी कार्यकर्ते घोषणा देत होते, पण त्यांच्या तोंडून कुठलंही अशा पद्धतीनं वाईट कुठली घोषणा आली नाही. असं असताना ज्या गर्दीच्या रेल्वे स्टेशनच्या गर्दीमध्ये कोणी काही लोकांनी अज्ञातांच्या का घोषणा दिल्या, त्या व्हिडिओ करून त्याचा आमच्याच नेत्यांना काहीतरी बोलला, अशा पद्धतीने तक्रार या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये आल्या आणि मग त्याच्या तक्रारीवरती शिवसेनेचे युवासेनेचे जिल्हा युवासेनेचे जिल्हा प्रमुख अजिंक्य मोरे याला त्या ठिकाणी पोलिसांनी अटक केलेली आहे आणि मग त्याच्या निषेधार्थ सगळे शिवसैनिक इथे जमा झालेले आहेत. बेकायदेशीर अटक करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याचा.
आज उबाठा गटाचे गटाचे नेते संध्याकाळी साडेसात ते सातच्या सुमारास रेल्वे स्टेशनवरती आले होते. त्यावेळी त्या ठिकाणी भाईंबद्दल काही तिथल्या उबाठा गटाच्या नेत्यांनी अपशब्द वापरले आणि ती क्लिप व्हायरल झाल्यानंतर आमच्या लक्षात आलं. लक्षात आल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनला आल्यानंतर आम्ही आमच्या नेत्याबद्दल जर असं कोणी बोलत असेल ते सहन करून घेणार नाही. आजपर्यंत खूप काही सहन केलं. जे भाईंच्या जीवावरती मोठे झाले त्यांची लायकी नसून काही असे अपशब्द बोलत असतात आणि हे बोलल्यानंतर त्याला पकडून पोलीस स्टेशनला आमच्या आधीच पोलिसांनी आणली होती. म्हणून त्यानंतर आता आम्ही जसं त्या तक्रार केलेली आहे. तक्रार दिल्यानंतर त्याच्यावरती योग्य ती कारवाई पोलीस नक्कीच करतील अशी आम्हाला खात्री आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.